लोटा लाट्या करू नका. एक मिनिट, सगळ्याच होते. थांबा, एक मिनिट.
पीछे रहो ना, पीछे रहो ना.
पीछे है ना, तुम तान लो मत ना.
तुम ढकल रही ना.
नहीं धकड़, मेरे को पीछे ढकल रहे ना, डायरेक्ट मेरे को बोल रहे.
आम्हाला
एक मिनिट, एक मिनिट, तुझा माईक कुठे आहे?
थोडंसं मा- दाबू नका त्यांना, दाबू नका.
हा, हे लाव.
ताई, आपले आपले जण सहकार्य करा ना, आपले आपलं सगळं उभं राहू, उभं करा. काही नाही साहेब. तुम्हाला जेलमध्ये घेऊन जातो. लोटू नका बाई मागून.
संजीव बुम जरा तू तुम्हाला व्हिडिओ देतो.
माझ्याजवळ द्या एखाद्याचा. ए, माझ्याजवळ द्या एखाद्याचा.
ए, जर बादला का बुम जरा ये पुढं.
हा, सगळे बार बाबू.
सर थांबा थांबा जरा सर.
हो ना. अरे
दाबू नका, मोका मोका राहा आपले सगळे.
ब- कोणा केलं तुम्ही? अरे तुम्ही बुम कोण दाबरू खाली?
आंदोलन शांत झाले, शेवट करतो.
आज भोकरदन या ठिकाणी तुम्ही जे आंद ए दांगड बंद करा.
ऐका ऐका.
आज भोकरदन या ठिकाणी तुम्ही जे आंदोलन केलेलं आहे, जेल भरो आंदोलन, काय सांगाल? यानंतर पुढचा इशारा काय असणार आहे?
साबळे साहेब.
पुढचा इशारा हाच आहे, आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर हेच आंदोलन आम्ही मित्तल कलेक्टर आहे त्यांच्या कॅबिनमध्ये करणार आहोत. आणि त्यांनी जरी देखील ऐकलं नाही तर हेच आंदोलन पूर्ण महाराष्ट्राचा वनवा घेऊन आम्ही मंत्रालयात घुसणार आहोत, मंत्रालयात हे आंदोलन करणार आहोत.
अरे तुम्ही पुढं बोला बोला.
आणि आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव आले, हे बघितलं पाहिजे इथल्या खासदारांनी, इथल्या माजी खासदारांनी, इथल्या आमदारांनी. हा शेतकऱ्यांचा उद्रेक आहे, हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि एक ना दिवस एक दिवस या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सर्वांना द्यावं लागणार आहे. आपण पळू शकत नाही, आपण जबाबदार आहात. आपण त्या खुर्चीवर बसलेले आहात आणि ती खुर्ची तुमची घरची खुर्ची नाही, ती खुर्ची तुमची वैयक्तिक खुर्ची नाही, ती या लोकशाहीची एक प्रशासनाचा भाग म्हणून ती खुर्ची आहे. इथं होणाऱ्या प्रत्येक आंदोलनाला, इथं होणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या संकटाला, इथं होणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या अन्यायाला आपण जबाबदेही आहोत आणि आपल्याला याच्यावर उत्तरं द्यावे लागतील.
बरं, अं, आंदोलन होऊन तीन दिवस झाले, तीन दिवसानंतर गुन्हे दाखल झाले. नेमकं हे गुन्हा कोणाच्या सांगण्यावर झाला?
प्रशासनानं आम्हाला सांगितलं की वरतून दबाव आहे, कलेक्टर मॅडमचा फोन आहे. आता कलेक्टर मॅडमला कोणाचा फोन गेलाय आम्हाला माहीत नाही, किंवा ते गुन्हे दाखल झाल्यानं आम्ही संतप्त झालोय असंही त्यातलं काही नाही. पण माझ्याबरोबर आपण सर्व महाराष्ट्रांनी बघितलं, डफडी वाजवत या ठिकाणी मी आलो, पण माझ्याबरोबर बारा तेरा विनाकारण शेतकऱ्याच्या गरीब कष्टकऱ्याच्या पोरांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले. ही लोकशाहीची धांदली आहे, हा लोकशाहीचा अन्याय आहे आणि लोकशाही पायकाले पायदळी तुडवण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. आणि जर लोकप्रतिनिधीचं ऐकून प्रशासन गुन्हे दाखल करत असेल तर आम्हाला फाशी द्या हा स्लोगन घेऊन, हे उद्देश घेऊन या ठिकाणी आज आम्ही आलो होतो. मात्र पोलीस प्रशासनाने आम्हाला अडवलं, आमचं निवेदन तहसीलदारांनी घेतलं आणि जर का आमच्या मागण्या पुढच्या आठ दिवसात मान्य झाल्या नाही तर हेच आंदोलन आम्ही पुन्हा एकदा कलेक्टर ऑफिसला मित्तल यांच्या कार्यालयात करू.
बरं, नेमकं आंदोलन दडपण्यासाठी गुन्हे दाखल केले का अं, काय?
त्यांचं स्वतःचं कर्तृत्व लपवण्यासाठी हे गुन्हे आहेत. आता आम्ही उपोषण केलं, आम्ही आंदोलन केलं, मग त्याच्यावर उत्तर काय, आम्ही काम काय केलं ते काम दाखवता येईना, सरकारी निधी देता येईना, शेतकऱ्याला न्याय देता येईना, म्हणून आमच्या दालनात येऊन आंदोलन केलं म्हणून गुन्हे दाखल केले. पहिली गोष्ट त्यांचं कर्तृत्व लपवलं, दुसरी गोष्ट होणारा उद्रेक कसा थांबवायचा. एक जण डफडं घेऊन आला तर त्याच्याबरोबर पंधरा जणांवर गुन्हे दाखल करायचे, जेणेकरून पुन्हा शेतकरी आवाज उचलणार नाही, हा त्याच्या मागचा हेतू आहे. पण जेवढा दाबाल तुम्ही तेवढा जोरात बाहेर येईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे आणि या संदेश आजच्या आंदोलनातून तुम्ही सर्वांनी घ्याल हीच एक अपेक्षा.
ओके.
चला धन्यवाद. जय जवान जय किसान. आमचे हात दुखले आता.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. थोडं चला, थोडं चला, पुढे पुढे समोर दोन मिनिटं चला, दोन मिनिटं.
अरे सोडा हे. आणि तुमच्या बुडात दम असेल तर आम्हाला फासावर चढवा. आम्ही निधड्या छातीनं लढतोय, निर्भीडपणे लढतोय, शेतकऱ्यांसाठी लढतोय, याचं श्रेय आम्हाला कुठलं घ्यायचं नाही. पण ज्या ज्या वेळी अन्याय होईल त्या त्यावेळी आम्ही समोर येईल. मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, इकडं देखील थोडं लक्ष असू द्या. आणि त्या मित्तल कलेक्टरला मी सांगतो, त्यांनी गुन्हा दाखल करायला सांगितलाय. जर का शेतकऱ्याच्या वाट्याला गेला, जर का शेतकऱ्याच्या कमरडं मोडण्याचं काम केलं तर उद्याचं आंदोलन हे त्या कलेक्टर ऑफिसमध्ये मित्तल मॅडमच्या दालनामध्ये होईल, हे आज या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं इथल्या तहसीलदारांना विनंती करतो की आमचं हे निवेदन आपण स्वीकारावं आणि आमच्यावर झालेल्या अन्यायाला या ठिकाणी आपण थांबवावं. न्यायदेवतेला या ठिकाणी आपण गुहार केलेली आहे, इथल्या प्रशासनाला देखील आपण गुहार करतोय की शेतकऱ्यांवर होणारा अन्याय तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांचे थांबवलेले मस्टर तात्काळ सुरू करा. पुन्हा जर का उपोषण करण्याचं काम पडलं, पुन्हा जर का आम्ही इथं उपोषणाला बसलो तर ते उपोषण आंदोलन शांततेत होणार नाही, त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हेही आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि भोकरदनमध्ये पडलेली ही पहिली ठिणगी आहे, या भोकरदनचा, या जालन्याची पडलेली ही ठिणगी पूर्ण मराठवाड्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या माध्यमातून प्रत्येक मराठी तरुणाला, महाराष्ट्राच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तरुणाला माझं आव्हान आहे, अरे उठा, जागे व्हा, यांच्या मागे पळू नका. स्वतःच्या वापासाठी प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलावर प्रश्न विचारायला शिका. तुमच्याकडं मोबाईल आहे, भ्रष्टाचार अधिकारी पैसा मागत असेल तर त्याचं लाईव्ह करा, त्याला उघडं पाडा आणि अशी सिस्टम ही सुधारल्याशिवाय राहणार नाही. सरकार याला जबाबदार नाहीये, आपण शांत बसलोय, आपण सहन करतोय, म्हणून आपण या ठिकाणी जबाबदार आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण या उद्रेक मोर्चामध्ये, अन्याय मोर्चामध्ये सामील झाला आणि या प्रशासनाचे डोळे उघडण्याचे काम या ठिकाणी आपण केले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं तहसीलदाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं, शांततेमध्ये आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला परवानगी द्यावी. जय जवान, जय किसान.
बाकीचे सर्व बसेल राहा खाली, कोणीच उठू नका, सर्व बसेल राहा.
खाली बसा, एक मिनिट, एक मिनिट. असेच बसा, असेच बसा, सगळे फोटो येते, बसा. हलू नका, बसा बसा.
निवेदन बरोबर आहे का? अरे मग बरोबर काय थोडस.
बाकीचे सर्व थांबा.
बाहेर बाहेर उद्या बाहेर. तुम्ही उलट्या साईडला फिरा, तुम्ही उलट्या साईडला फिरा, उलट्या साईड, हा या साईडला फिरा तुम्ही, पलीकडे साईडला. अरे गुंडा कुठे गेला?
अहो, तहसीलदार नाही, तहसीलदार नाही तर कर्मचारी हो.
गुंडा गुंडे कुठे गेले? गुंडे आराम करो. या दिशेने
तहसीलदार नाही काय चाललं?
ओ, माग मागे तुम्ही ए. जय जवान. सारखं माग माग सारखं सगळे माग माग सारखं सारखं माग लंबे वाला असे सगळे ते फोटो सारखं माग.
सर्व सर्व बाजूला लंबा येतो फोटो येतो.
काय गड्या, अरे मध्ये पायावर पाय पडणार रे बाबा.
असे माग माग या.
अरे लाईव्ह करणार राहिले एकीकडे, तुम्हीच मध्ये घुसून राहिले.
फोटो घेऊ द्या यांना.
आरोपी दिसू द्या सगळे. एक मिनिट, एक मिनिट थांबा. सारखा थोडं मागं सारखं. जे जे तेरा आरोपी, तेरा आरोपी राहू द्या बाजूला.
थांबा सारखं
या पुढं सर तुम्ही या. हा या पुढं, या मागं या थोडं.
वाना मागे वाना.
आरोपी कुठे अजून? घ्या घ्या फोटो घ्या.
साईडला होय.
लांबून घ्या, लांबून थोडा लांब. हा, येऊ द्या, येऊ द्या.
सगळ्याच घ्या, लांबून घ्या थोडा.
या मागं या, या.
इमरान भाई पीछे ले थोड़ा ले, सबका ले, सबका ले, सबका ले जरा.
घ्या थोडं.
ओ अरे फोटो घेऊ द्या हो.
थांबा थांबा, घ्या घ्या फोटो घ्या.
थांबा थांबा एक मिनिट, त्याला फोटो घेऊ द्या. एक मिनिट, निवेदन घ्यायला या सर एकदा. अरे फोटो घेऊ द्या, दमनी तेवढा बी.
सगळ्याचे घ्या ना.
माझ्या वरती टाकावेत आणि परत जे शेतकऱ्याचे जेवढे कामं थांबलेले आहेत, ज्या मागण्या उपोषणाच्या होत्या त्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा आठ दिवसानंतर पुन्हा एकदा कलेक्टर मित्तल यांच्या कॅबिनमध्ये आम्ही असं आंदोलन करू.
आपला गाडी नंतर कांडा हे चालू आहे बाईक.
आणखीन काय सांगणार यार, जे गुन्हे दाखल झालेले आहेत शेतकऱ्यावर?
ही प्रशासनाला दबावातून दाखल झालेले हे गुन्हे आहेत आणि ही सुरुवात आहे हिटलरशाहीची. आंदोलन करू नका, आवाज उचलू नका, आमचे कामं आम्हाला सांगू नका, आम्ही फक्त तुमच्या पगारावर जगणार, आमच्या गाड्या बंगले घोडे वाढवणार, आमच्या लेकरांना चांगलं व्ही I P स्कूलमध्ये शिक्षण देणार, पण तुम्ही तुमचा हक्क मागू नका, तुम्ही तुमचं अनुदान मागू नका, तुम्ही तुमच्या विहिरी मागू नका, तुम्ही तुमचे गायगोट्याचे पैसे मागू नका. हाच यांचा एक स्पष्ट हेतू आहे. आम्हाला वारंवार सत्तेत बसवा, आमचे पोरं मोठे होतील, आमच्या पोरी आमदार होतील, आमचे पोरं जिल्हा परिषद सदस्य होतील, हाच त्यांचा एक हेतू आहे. आणि प्रशासन या लोकप्रतिनिधीच्या तालावर नाचताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
चालन आजच आपले.